लाडकी बहीण योजनेसाठी केशरी आणि पिवळे कुपनधारकांना उत्पन्न दाखल्याची गरज नसल्याची माहिती संपत बारस्कर यांनी दिली आहे. राज्य सरकारच्या वतीने महिलांना आर्थिक मदत व्हावी यासाठी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून प्रत्येक महिलेला 1,500 रुपये प्रति मिळणार आहेत. यासाठी ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी लागणारे कागदपत्रांसाठी महिला मोठ्या संख्येने तलाठी कार्यालयात गर्दी करत आहेत. महिलांना अधिक अधिक सोयीच्या सुविधा उपलब्ध व्हाव्या यासाठी राज्य सरकारने आज नवीन GR काढला असून पिवळे आणि केशरी कुपनधारकांना उत्पन्न दाखल्याची गरज नाही. त्यांनी फक्त पहिल्या आणि शेवटच्या पानाची झेरॉक्स अर्जाद्वारे जोडावी. तसेच रहिवासी दाखल्यासाठी मतदान ओळखपत्र, जन्म दाखला, शाळा सोडलेला दाखला आणि 15 वर्षांपूर्वीचे कुपन या चारपैकी एक चालणार आहे. लाडकी बहीण योजनेची मुदत 15 जुलैऐवजी 2 महिन्यांनी वाढवली असून 31 ऑगस्ट पर्यंत ऑनलाईन अर्ज भरता येणार आहेत. तरी महिलांनी तलाठी कार्यालयावर गर्दी न करता आपल्या जवळील असलेले कागदपत्र घेऊन आमदार संग्राम जगताप यांच्या कार्यालयावर जावे व ऑनलाईन अर्ज भरून घ्यावा, असे आवाहन राष्ट्रवादी congress पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारस्कर यांनी केले.
आज राष्ट्रवादी congress पार्टीतर्फे व आमदार संग्रामभाई जगताप यांच्या सहकार्याने संपूर्ण नगर शहरातील जे तलाठी कार्यालय असतील त्या ठिकाणी राष्ट्रवादीचे नगरसेवक पदाधिकारी भेट देत आहेत. भेट देत असताना या ठिकाणी नागरिकांनी मोठी गर्दी केलेली आपल्याला दिसून येते. पण मी नागरिकांना या बाईटद्वारे सांगू इच्छितो की ज्यांचं पिवळं आणि केशरी कुपन आहे त्यांना उत्पन्नाच्या दाखल्याची गरज नसून त्यांनी आपल्या कुपनाची पुढची झेरॉक्स आणि मागची झेरॉक्स ही ऑनलाईन त्या अर्जामध्ये अपलोड केली तरी चालतं. त्याच्यामुळे नागरिकांची गैरसोय होऊ नये यासाठी मी नागरिकांना विनंती करतो की ज्यांचं पिवळं आणि केशरी कुपन आहे त्यांनी आपल्या पुढच्या बाजूच्या आणि मागच्या बाजूच्या झेरॉक्स जरी जोडल्या तरी चालतात, असा GR आपल्याकडे maharashtra गव्हर्नमेंटने दिलेला आहे. आणि त्याचबरोबर ज्यांचं 15 वर्षापूर्वीचं कुपन आहे त्यांना उत्पन्नाचं किंवा रहिवासी दाखल्याची गरज नसून त्यांची पुढची व मागची झेरॉक्स जर आपण त्या ऑनलाईन जोडली तरी बी आपलं काम भागणार आहे. तर ही जो बदल आहे हा नागरिकांनी लक्षात घेऊन आपलं काम सोपस्कर करावे अशी मी या ठिकाणी आपल्याला विनंती करतो. धन्यवाद.
Bureau report, news today 24, Ahmednagar.